नमस्कार मित्रांनो, मी तेजस आपला विचार या माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024च्या दृष्टिकोनातून आपण भाग दुसरामध्ये आज आपल्या देशातले सर्वात मोठे राज्य, जे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून सुद्धा, म्हणजेच उत्तर प्रदेशच्या संदर्भात विश्लेषण करणार आहोत. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशची लोकसंख्या तसं पाहायला गेलं तर 20 कोटीच्या आसपास आहे. या राज्यामधील 77% लोक ही ग्रामीण भागात राहतात आणि 22% शहरी भागात राहतात. या राज्यामध्ये लोकसभेच्या दृष्टिकोनातून 80 जागा असून राज्यसभेसाठी 31 जागा आहे. या राज्यातून भारताचे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे काशी म्हणजेच बनारस मतदारसंघातून निवडून येतात. हे राज्य राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण राज्य आहे. तर मित्रांनो, हे पाहत असताना आपण पहिल्यांदा 2014 सालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय घडले होते ते पाहू. तर मित्रांनो, 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये NDAला 73 जागा मिळाल्या होत्या, तर UPAला 2 जागा मिळाल्या होत्या. इतर पक्षांना त्यावेळी 5 जागा मिळाल्या होत्या. यामध्ये भाजपला 71 जागा मिळालेल्या असून 2 जागा ह्या भाजपच्या मित्रपक्ष अपना दल या पक्षाला मिळाल्या होत्या, जो पक्ष अनुप्रिया पटेलजी या लीड करतायत. त्यासोबतच काँग्रेसला उत्तर प्रदेशमध्ये केवळ 2 जागा मिळालेल्या असून त्यांच्या मित्रपक्षांना त्यावेळी कोणतीही जागा येथे मिळाली नव्हती. या 2 जागासुद्धा काँग्रेसचे सर्वेसर्वा गांधी कुटुंब यांनाच्या पूर्वापार लढत आलेल्या जागा आहेत, जे तिथून निवडून सुद्धा येतात. त्या आहेत एक तर अमेठी आणि दुसरी आहे रायबरेली. यासोबतच जे त्यावेळेला इतर पक्ष होते त्यामध्ये समाजवादी पक्ष होता, तो त्यावेळेला काँग्रेससोबत युतीमध्ये नव्हता. तर समाजवादी पक्षाला त्यावेळेला तिथे 5 जागा मिळालेल्या दिसतात. त्या 5 जागा आहेत मैनपुरी, आझमगड, फिरोजाबाद, कन्नौज आणि बदायूं.
तर मित्रांनो, 2014मध्ये भारतीय जनता पक्षानं खूपच मोठी झेप घेतलेली होती, परंतु 2019मध्ये जर आपण पाहायला गेलो तर NDAला येथे 64 जागा मिळाल्या, म्हणजे 2014पेक्षा त्या जागा घटल्या. त्यामध्ये भाजपला 62 जागा मिळाल्या तर 2 जागा या अपना दलला मिळाल्या. परंतु UPAच्या सुद्धा जागा म्हणजेच काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या येथे घटल्या. काँग्रेसला मागच्या खेपेला ज्या 2 जागा मिळाल्या होत्या त्यातली त्यांची हक्काची अमेठी, जिथून राहुल गांधींना स्मृती इराणीजी यांनी परास्त केले, ती जागा असून एकमात्र रायबरेली जिथून सोनिया गांधी निवडून येतात ती जागा त्यावेळेला त्यांना मिळाली होती. परंतु त्याच वेळेला महागठबंधन हे बनवण्यात आलेले होते. या महागठबंधनमध्ये RLD, BSP म्हणजेच मायावतींचा पक्ष, जयंत चौधरींचा पक्ष आणि समाजवादी पार्टी म्हणजेच अखिलेश यादव यांचा पक्ष अशा तिघांचं महागठबंधन लोकसभा निवडणुकीत होते. त्यामध्ये त्यांना एकूण 15 जागा मिळाल्या. त्यातल्या 5 जागा या समाजवादी पक्षाला मिळाल्या आणि 10 जागा या बसपाला मिळाल्या. असं तसं पाहायला गेलं तर त्यावेळच्या या महागठबंधननं भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस दोघांचं नुकसान केलेलं होतं. आता 2024मध्ये काय होणार या प्रश्नासाठी आपण मूड ऑफ the नेशनचा जो सर्वे करण्यात आला होता इंडिया टुडे ग्रुपतर्फे, जो सी वोटरनं केला होता, तो पाहू. तर त्यामध्ये NDAला 52% वोटिंग पर्सेंटेज यावेळी दाखवण्यात आलेलं आहे, इंडी आघाडीला 36% वोटिंग पर्सेंटेज दाखवण्यात आलेलं आहे आणि इतर जे पक्ष आहेत त्यांना 12% वोटिंग पर्सेंटेज दाखवण्यात आलेलं आहे. आता एवढं मोठे पर्सेंटेज असेल तर निश्चितच NDAला सर्वात जास्त म्हणजे 72 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत, NDA आघाडीला 8 जागा दाखवण्यात आलेल्या आहेत आणि इतर पक्षांना 0 जागा. या खेपेला NDAमध्ये मोठ्या प्रमाणात इतर पक्षातून नेते आलेले असले तरी NDAचं 8 जागा वाढलेल्या आहेत 2019च्या तुलनेत आणि इंडी आघाडीच्या सुद्धा 2 जागा वाढलेल्या आहेत. कारण आता समाजवादी पक्ष हा सुद्धा इंडी आघाडीचा एक भाग आहे. ज्या वेळेला हा सर्वे म्हणजेच MOTNचा सर्वे घेण्यात आला होता जानेवारी 2024मध्ये, त्यावेळेला RLD म्हणजे जयंत चौधरी यांचा पक्ष हा इंडी आघाडीचा भाग होता. त्यासोबतच स्वामी प्रसाद मौर्य हे सुद्धा त्यावेळेला समाजवादी पक्षाचा भाग होते. अदर्समध्ये आपण पाहू शकतो तर केवळ बसपा राहती, जी कोणत्याही पक्षासोबत युतीमध्ये नाही आहे.
तर मित्रांनो, हे जर चित्र आत्ता पाहिले तर भारतीय जनता पक्षाचे नेते आज उत्तर प्रदेशमध्ये 80च्या 80 जागा जिंकण्याचे भाकीत करत आहेत. तर ते हे कशाच्या आधारावर करत असतील याचा जर आपण विचार आणि विश्लेषण करायचे म्हटले तर आपल्याला प्रामुख्याने दिसते की दोन प्रमुख कारणं आहेत. ते म्हणजे एक पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे काम आणि दुसरे म्हणजे योगी आदित्यनाथजी यांचे काम. आता तर आपल्याला माहितीच आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सत्तेवरती आल्यापासून अनेक मोठ्या प्रमाणात महामार्ग असतील, मेट्रो असतील किंवा विमानतळ असतील किंवा एम्स असतील मेडिकल क्षेत्रामध्ये, उद्योगधंदे असतील, मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री असेल, डिफेन्स कॉरिडॉर आज उत्तर प्रदेशमध्ये बनवण्यात आलेला आहे तो असेल, तर अशा पद्धतीची अनेक कामं ही उत्तर प्रदेशमध्ये होत आहेत, ज्याचा परिणामसुद्धा या निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपच्या बाजूने दिसतो. त्यासोबतच जर आपण पाहायला गेलं तर तिथले लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांचासुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. तर योगी आदित्यनाथजी यांचे प्रमुख मुद्दे जर सांगायचे म्हटले तर सर्वात प्रमुख येतो तो म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती. आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेशमध्ये याच्या अगोदर कायदा आणि सुव्यवस्था एवढे चांगल्या प्रमाणात नव्हती, परंतु योगी आदित्यनाथजी आल्यावरती त्यांनी काही मुद्द्यांवरती काम केले. जसं की पहिला मुद्दा येतो तो म्हणजे तिथले जे बाहुबली नेते होते. आता बाहुबली नेते म्हटलं तर असे राजकीय किंवा अराजकीय नेते ज्यांची राजकीय समज पण आहे आणि ज्यांचं दहशत किंवा ज्यांच्या पद्धतीची त्यांचं म्हणेल तो कायदा या पद्धतीची परिस्थिती होती. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव येते अतिक अहमद मुख्तार अन्सारी यांचे, ज्यांच्यावरती आज आपण पाहतो की योगी आदित्यनाथजी यांनी कारवाई केली आहे. दुसरा भाग येतो तो म्हणजे या बाहुबली नेत्यांच्या अंडर काम करणाऱ्या अनेक छोट्या मोठ्या टोळ्या, या गुंड्यांच्या ज्या टोळ्या असतात त्यांच्यावरती पोलीस प्रशासनामार्फत जी जरब बसवण्यात आली, त्यांना अटक करून त्यांच्यावरचे गुन्हे दाखल करून अशा पद्धतीनं अनेक प्रकारे त्यांच्यावरती जी जरब बसवली गेली त्याचा सुद्धा ह्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे दंगेखोर किंवा जे दंगलखोर असतात त्यांना होणारं शासन. ते शासन करत असताना नुसतंच त्यांना क्रिमिनल केसेस न करता त्यांच्याकडून जी झालेली नुकसान असेल त्याची भरपाईसुद्धा वसूल करण्यात येते. आणि ह्यामुळे जे दंगेलखोर असतात ते सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करायच्या अगोदर विचार करतात. त्याच्यानंतर चौथा आणि महत्त्वपूर्ण मुद्दा येतो तो म्हणजे वरील सर्व लोक हे जे अनधिकृत काम करत असतात, जे त्यांनी बांधकाम उभे केले असते, त्यांनी जमिनी बळकावल्या असतात, त्यांची मुक्तता करणे. ते अनधिकृत बांधकाम ज्या पद्धतीनं पाडले जात आहे त्यावरून तिथल्या लोकांनी त्यांना बुलडोझर बाबा असे नावसुद्धा दिले आहे.
ह्या प्रमुख चार गोष्टींमुळे आज उत्तर प्रदेशमध्ये कायदा सुव्यवस्था खूप चांगली झाली आहे असे तेथील 80% लोकांचे जनमत सांगते. तर ह्यामध्ये सर्वात मोठा हिस्सा हा महिलांचा आहे. महिला तर हे सांगत असतात की योगी आदित्यनाथजी आल्यापासून रात्रीच्या वेळी त्या अगोदर जे बाहेर पडू शकत नव्हत्या त्या आता बाहेर पडू शकतात मोकळेपणानं. आता यासोबतच दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे रोजगार निर्मिती. आपल्याला तर माहितीच आहे की उत्तर प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात पूर्वी तरुणांचे रोजगारासाठी इतर प्रांतामध्ये जाणे होत असे. आता ते प्रमाण घटले आहे. त्याला कारणीभूत आहे ते म्हणजे या दोन नेत्यांनी केलेला तिथला विकास. आता तो विकास आपण कुठल्या पॅरामीटरवरती मोजतो तर तो आहे GDP. तर ज्या वेळेला 2013 आणि 14 साली तिथला GDP होता 9,40,000 कोटी एवढा, परंतु आजचं 2023-24च्या मध्ये तिथला GDP झाला आहे 22,57,000 कोटी एवढा. म्हणजे विचार करू शकता की दुपटीपेक्षा जास्त आज त्यांनी तिथे GDP केला आहे निर्माण. त्यामुळे तिथे रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याचासुद्धा उपयोग त्यांना निवडणुकीमध्ये होत आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे हिंदू आस्था. आता यामध्ये प्रामुख्यानं आपण जर विचार केला तर त्याचं नाव येतं काशी म्हणजेच बनारस. हे संपूर्ण हिंदूंचं एक आस्था केंद्र आहे. तेथे पूर्वीसुद्धा हिंदू जात होते दर्शनासाठी, विश्वनाथाच्या दर्शनासाठी. परंतु जर कोणी 2013च्या अगोदर तिथं गेला असेल माझ्यासारखं तर त्यांना माहिती नक्कीच असेल की तिथे किती घाण होती, किती मोठ्या प्रमाणात अस्वच्छता पसरली होती. तिथे जे मंदिर आहे त्या मंदिराकडे जाताना एवढे बोळ लागायचे आणि एवढं त्या मंदिराला अनेक इमारतींनी झाकोळलं गेलं होतं की छोट्याशा अरुंद बोळातून त्या मंदिरापर्यंत जायला लागायचं. आणि हे हिंदूंचं एक मोठं आस्था केंद्र असताना सुद्धा तिथली ही परिस्थिती बघून अनेकांना दुःख व्हायचं. आज काशी विश्वनाथ कॉरिडॉरमुळे तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. आज तिथले घाट अतिशय स्वच्छ मोठ्या प्रमाणात झालेले दिसतात. तिथलं जो जो काशीचं विश्वेश्वराचं जे मंदिर आहे तिथं मोठ्या प्रमाणात मोकळीक झालेली आहे. लोक अत्यंत आनंददायी भूमिकेतून तिथं दर्शन घेत असतात. याचा इम्पॅक्ट तर पूर्ण देशावरती झालाच आहे, परंतु काशी विश्वनाथामध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात याचा इफेक्ट दिसतो. कारण तिथं जी लोकं जात असतात त्यामुळं तिथं जो आर्थिक उलाढाल चालू झाली नव्याने त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यासोबतच आता अयोध्येचे प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर उभे राहत आहे, राहिले आहे. तर त्या मंदिराच्या मुळे सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल निर्माण होईल, ज्याचा उत्तर प्रदेशमधल्या लोकांना खूप फायदा दिसेल आणि त्यांना तो बदलसुद्धा दिसेल. आणि त्या बदलामुळेच आता भारतीय जनता पक्ष 80च्या 80 जागा जिंकणार असे म्हणत आहे.
त्यासोबतच आपण आता काँग्रेस पक्षाकडे पाहू. हा सुद्धा एक राष्ट्रीय पक्ष असून आज काँग्रेस पक्षाची उत्तर प्रदेशमधली स्थिती खूपच दयनीय झाली आहे. 2014मध्ये 2 जागा जिंकल्या, त्यातली सुद्धा एक जागा त्यांना 2019मध्ये गमवावी लागली. आज अशी परिस्थिती आहे की रायबरेलीची जागा जी सोनिया गांधींची हक्काची जागा होती ती सुद्धा काँग्रेस जिंकेल का नाही अशी शंका उपस्थित केली जात आहे. याला प्रमुख कारण आहे ती म्हणजे काँग्रेसचं जे पूर्ण संघटनात्मक रचना होती ती तिथं विस्कळीत झालेली आहे. असं म्हटलं तरी काही होणार नाही की तिथं मोडकळीस आलेली आहे. अनेक नेते काँग्रेसचे हे इतर पक्षात निघून गेलेले आहेत. काँग्रेसचे कार्यकर्ते हे सुद्धा इतर पक्षात जात आहेत. काँग्रेसचे जे वरिष्ठ केंद्रीय नेतृत्व आहे यांचे उत्तर प्रदेशमध्ये जाणे प्रचंड कमी झालेले आहे. तर या सर्व गोष्टींचा इम्पॅक्ट त्यांच्या उत्तर प्रदेशमधल्या पूर्ण प्रस्थापित गोष्टींना होत आहे आणि राजकीय हालचालीमुळं त्यांची तिथे घटच होत आहे. आज अजून एक पक्ष पाहायचा गेला जो प्रादेशिक आणि मोठा पक्ष आहे तो म्हणजे समाजवादी पक्ष. समाजवादी पक्षाची अशी परिस्थिती आहे की ते तिथे कार्य करत आहेत, त्यांचं कार्यकर्ते संघटना पण आहे. त्यांचा जो मूळ मुस्लिम आणि यादव समाज होता त्यातला यादव समाजाला भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि तिथल्या स्थानिक नेत्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आकृष्ट केले आहे. परंतु मुस्लिम मतदार आज सुद्धा समाजवादी पक्षासोबत एकनिष्ठतेने पाठीमागं उभा आहे. परंतु ज्या पद्धतीनं त्यांना OBC समाज किंवा अदर समाज असतील त्यांना आपल्याकडे आकृष्ट करायचे आहे, त्यामध्ये त्यांचेच जे नेते उदाहरणार्थ स्वामी प्रसाद मौर्य असतील यांच्या ज्या चुकीच्या बोलण्यामुळे आणि इतरांची मनं दुखवल्यामुळे त्यांच्याकडे लोक आकृष्ट होत नाही येत आहे. आता पाहावे लागेल की ते त्या समाजवादी पक्षातून बाहेर जरी पडले असतील तरी कितपत हे हिंदू समाजातील जे घटक समाज आहेत ते त्यांच्याकडे आकृष्ट होतील. त्याच्यानंतर महत्त्वाचा येतो तो म्हणजे बसपा, म्हणजेच मायावतीजींचा पक्ष. मायावतीजींचा जे वोट बँक आहे ती तरी इंटॅक्ट दिसते, परंतु आता 2024मध्ये काय होणार ह्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह आहे. कारण मायावतीजींनी उत्तराधिकारी जरी घोषित केलेला असला तरी तो उत्तराधिकारी त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना कितपत आवडतो आणि त्याला सर्वसंमती आणि विश्वास किती निर्माण होतो जनतेमध्ये हे पाहावे लागेल. 2024च्या निवडणुकीमध्येच याचे उत्तर आपल्याला सर्वांना मिळू शकेल. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये काय होईल हे 2024मध्येच आपण पाहू. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच जर तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काही मला काही क्रिटिसिझम करायचं असेल तरी ते तुम्ही चांगल्या शब्दांमध्ये कमेंट बॉक्समध्ये करू शकाल. तर पुढच्या भागात भेटू. जय श्रीराम.